तर मंडळी, औरंगजेबाच्या कैदेत असताना राजाचा राजपरिवार या नात्याने औरंगजेबाने महाराणी येसुबाईंना आणि युवराज शाहूंना त्यांच्या खर्चासाठी एक तनखा ठरवून दिला होता. तो प्रत्येक महिन्याला त्यांना मिळे. विशेष म्हणजे येसुबाईंची आणि शाहू महाराजांची व्यवस्था औरंगजेबाच्या गुलालबार या तंबूच्या जवळ असायची. पण तरीही पुढे जसं जसं मराठे आणि मुघल यांच्यातला संघर्ष तापत गेला आणि महाराणी ताराबाईंच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी मोगलांना न सोसणारे आघात द्यायला सुरुवात केली, त्यानंतर मुघल अडचणीत येत गेले आणि येसुबाईंना मिळणारा हा तनखा बंद पडू लागला आणि त्यात घट होत गेली. त्यावेळी त्यांना मग सावकाराकडून कर्ज काढून आपला चारितार्थ चालवायची वेळ आली. कैदेत पडल्यानंतर साधारण सोळा वर्षांनी एकवीस एप्रिल सतराशे पाच या दिवशी महाराणी येसुबाईंनी पुण्याजवळच्या चिंचवडच्या मोरया गोसावी संस्थेच्या श्री देवस्वामींना पत्र लिहिलं आणि त्या पत्रात त्यांनी कर्जाची मागणी केली. खरं तर याच मोरया गोसावींना छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी अनेकदा इनामे दिलेली होती, जमिनी दिलेल्या होत्या. पहिल्यांदा बघूया या पत्रात महाराणी येसूबाई काय म्हणतात.
मी माया जाधव Marathi history आणि bhatkanti या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करत आहे.
राजश्री श्रीदेव स्वामींचे सेवेसी आज्ञाधारक मातोश्री येसूबाई साहेब दोन्ही करकमल जोडून वैशाख शुद्ध सप्तमी मुकाम अमदानगरी दुर्गा तेथा स्थित चिंचवड साधू उपनाव देव. असे विशेष आमचे वर्तमान तरी स्वामीपाशी सत्यच लेखन केले पाहिजे. चिरंजीव दाजी तो पृथ्वीपती समागमे गेले. आम्हास सार्वभौमाची आज्ञा जाली की अहमदनगरास जावे. आज्ञेप्रमाणे आम्हास येथे घेऊन आले. म्हणजे शाहू महाराज औरंगजेबाबरोबर गेले आणि आम्हाला अहमदनगर येथे ठेवले. येथे आलियावरी आजी पाच मास जाले, परंतु खर्चाची बहुत तंगचाई जाली. काय निमित्ते तरी सार्वभौम दूर गेले. आमचा तनखा जो दिला तेथे ताम्रांनी व हरिभक्तांनी व काही काळाने करुण प्रतिकूलता जाली, त्यामुळे द्रव्य येणे राहिले. म्हणजे मराठे आणि मुघल, ताम्र आणि हरिभक्त म्हणजे मुघल आणि मराठे यांच्यात युद्ध झाल्यामुळे आमचा जो तनखा होता तो मिळायचे बंद झाले. येथे अहमदनगरी साहुकाराचे पाच सात सहस्र ब्रसाव जाले. आता कोणी देत नाही. मागल्याच पैक्याच तगादे लावले आहेत. त्याच्यामुळे बहुत कष्टी होतो. म्हणजे आता अहमदनगरात पाच सात हजाराचं कर्ज झालेलं आहे आणि नवीन मागायला गेले तर जुने भरा असं लोक सांगतात. त्यामुळे आता पैसे कुणीच देत नाही. तो दुःखसागर स्वामीस काय म्हणून लिहावा. मग जरूर जाणोनी स्वामींच्या सेवेसी रायाजी जाधव पाठवला असे तरी. महाराज कैलासस्वामी गेल्या तागाईत आपणावरी हा कसला प्राप्त झाला.
म्हणजे आमचे हे सर्व दुःख तुम्हाला सांगण्यात काहीच अर्थ नाही. खूपच कष्ट पडलेले आहेत. इंगळास वाळवे लागले बरी होणार भविष्य त्यास यत्न काय आहे. आता एक स्वामीव्यतिरिक्त आणिक कोणाचा भरवसा या समयात नाही. एक स्वामीच क्लेशपरिहार करतील, इतरांच्याने काही होणे नाही. तरी इंगळास ओळंबे लावलेत म्हणजे विंचवास मुंग्या लागाव्या अशी परिस्थिती झाली. म्हणजे चिंचवडच्या श्री देवांना जे पत्र लिहिलंय यांच्याशिवाय कोणाचा भरोसा नाही म्हणजे इतर कोणाकडून येसूबाईसाहेब अपेक्षा देखील करत नाही आहेत. काही होणे नाही. तरी सारांश गोष्टी की भ्रमसवापासून मुक्त केलियाने बहुत कीर्ती स्वामींची आहे. म्हणजे आम्हाला या कर्जातून मुक्त करावे. आणि पाऊस पाणी झालियावरी स्वामी ज्यांच्यापासून देवतील त्यास प्रविष्ट करू. परंतु म्हणजे पाऊस पाणी झाल्यानंतर तुमचे कर्ज आम्ही परत करू, पण सध्या आम्हाला तुम्ही मदत केली पाहिजे, कारण आमचं इथं कुणीच आता नाही. परंतु हा समयही आम्हावरती कठीण पडला आहे. आपले कोणी येथे प्रतिपालक नाही ऐसा प्रसंग प्राप्त झाला आहे. याचे निवारण करणार स्वामी आहेत. माझी उपेक्षा केली न पाहिजे. वरकड चिरंजीवाकडील समाचार व आमचे वर्तमान रायाजी मुखांतरी चरणापाशी विनंती करिता श्रुत होईल ते सत्यच मानणे. विशेष लिहावे तरी आपण अज्ञान मूढ असे लिहिता येत नाही. म्हणजे आमची परिस्थिती जी काय आहे ते रायाजी जाधव तुम्हाला सांगतील. मी काही जास्त लिहित नाही, कारण मी जास्त शिकलेली नाही. अवक्षराची क्षमा केली पाहिजे. कृपा आशीर्वाद निरंतर करीत गेले पाहिजे. जाणीजे मोर्तबसूद सेवेसी मातृश्री सकवार आऊसाहेब साष्टांग दंडवत लिहिला अर्थ परिसीजे हे विज्ञापना सेवेसी सेवक बसवंताने चरणवरी मस्तक ठेवून सादंडवत विनंती मी सेवक असे आशीर्वाद पत्र पाठवीत जाणे हे विनंती. हे पत्र वाचल्यानंतर प्रश्न असा पडतो की छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर औरंगजेबाशी झुंजणारे मराठे यावेळी महाराणी येसुबाईंना किंवा त्यांच्या मुलाला काही मदत करत नव्हते का? भले अशी मदत करण्यात उघडपणे त्यांना अडचणी असतील. म्हणजे अनेक मराठा सरदार त्यावेळी औरंगजेबाच्या सैन्यात होते, त्यांचं काय? छत्रपती संभाजी महाराजांच्या कैदेमागे आपण एक वेळ मान्य करू की गणोजी शिर्के यांनी कोणतीही मदत केल्याचा पुरावा नाही, पण गणोजी शिर्केंची बहीण औरंगजेबाच्या कैदेत होती. गणोजी शिर्के स्वतः, कान्होजी शिर्के स्वतः औरंगजेबाचे पाच हजारी मनसबदार होते. या शिर्के मंडळींनीही येसुबाईंना कोणत्या प्रकारची मदत केली किंवा येसुबाईंनी अशा कर्जाच्या खाईत लोटेपर्यंत ते काय करत होते? यावेळी महाराणी ताराबाई किंवा इतर मराठा सरदार जे विरोधात होते ते येसुबाईंना सरळ मदत करू शकत नव्हते, कारण ते विरोधात असल्यामुळे आणि त्यांच्याकडून मदत येसुबाईंच्यापर्यंत पोहोचल्यामुळे महाराणी येसुबाईंच्या जीवाला किंवा शाहू महाराजांच्या जीवाला धोका निर्माण झाला असता, हे मान्य करायला पाहिजे. मदत ही औरंगजेबाच्या सैन्यात असलेल्या आणि मराठ्यांचं वतन खाणाऱ्या किंवा मराठ्यांच्याकडून मिळालेलं उत्पन्न खाणाऱ्या मराठ्यांनी करायला हवी होती. फक्त गणोजी शिर्के कशाला? या काळात शाहू महाराजांची औरंगजेबाच्या कैदेतच शिंदे आणि जाधव अशा दोन मराठा सरदारांच्या मुलींच्या बरोबर लग्न झाली होती. ही शिंदे आणि जाधव हे औरंगजेबाचे सरदार होते. ते त्यावेळी काय करत होते? त्यांनी पुढे जाऊन शाहू महाराजांना मदत का केली नाही? शिर्के यांच्यापैकी कान्होजी शिर्के यांची कन्या सकवारबाई यांच्याबरोबर शाहू महाराजांचं लग्न झालं. या लग्नाची तारीख जरी आपल्याकडं उपलब्ध नसली तरी ज्या घर घराबरोबर येसुबाईंनी आपल्या मुलाचं लग्न लावलं किंवा ज्याच्याबरोबर येसुबाईंचं स्वतःचं रक्ताचं नातं आहे त्यांनी येसुबाईंना का मदत केली नाही हा प्रश्न पडतोच. मराठ्यांची इतर अनेक घराणी जसे निंबाळकर, घाडगे, खटावकर, म्हसवडचे नागोजी माने असे अनेक मराठी घराणी यावेळी औरंगजेबाच्या सैन्यात होती. संभाजी महाराजांकडे, राजाराम महाराजांकडे, नंतर शाहू महाराजांकडे देखील यांनी वतन मागायला किंवा इनाम मागायला आपली रीघ लावली होती. पण यावेळेला येसूबाई जेव्हा अडचणीत होत्या त्यावेळी ही सगळी मराठा घराणी कोठे होती? त्यांनी येसुबाईंना का मदत केली नाही? आणि इतके सारे मराठे सरदार असताना येसुबाईंनी अशा प्रकारे मोरया गोसावी यांच्याकडे का मागितलं असेल? या प्रश्नांची उत्तरं मिळत नाही. आता मोरया गोसावी देखील पुढे येसुबाईंना मग कर्ज दिलं की नाही याचं उत्तर देखील इतिहासात मिळत नाही, कारण इतिहास हा कागदपत्रांचा आधार बोलतो. मोरया गोसावींनी येसुबाईंना कर्ज दिल्याचा देखील कोणताही पुरावा आपल्याकडे उपलब्ध नाही. पण इथे एवढं लक्षात येतं की महाराणी येसुबाईंची अत्यंत हालाकीची परिस्थिती औरंगजेबाच्या कैदेत असताना होती, पण त्यावेळी मराठे त्यांच्या उपयोगाला पडले नाहीत. इथं अनेक प्रश्न मराठा सरदारांवर उभे राहतात, कारण महाराणी ताराबाईंच्या बाजूला त्यावेळी सगळी मदार रामचंद्रपंत अमात्यांकडे होती, शंकराजी नारायणांच्याकडे होती. ते सगळे कारभार संपूर्ण महाराष्ट्राचा पाहत होते. या दोघांनी देखील महाराणी येसुबाईंना कोणत्याही प्रकारची मदत केली नाही. त्यामुळे महाराणी येसुबाईंचे हे पत्र वाचताना आम्हाला अत्यंत वेदना झाल्या. आम्हाला असं वाटतं की आत्ताच्या परिस्थितीत अनेक लोकांना जेव्हा हा प्रश्न पडलाय तेव्हा हे पत्र लोकांच्या समोर आणलं पाहिजे. लोकांना हे कळलं पाहिजे की नक्की इतिहास काय होता. इतिहास प्रत्येक वेळेला रम्य, आकर्षक आणि लढायांचा नसतो, तर तो अशा पत्रांचा देखील असतो. अशा पत्रांमध्ये लोकांच्या मनातील भाव समजतात, परिस्थिती समजते आणि अनेक गोष्टींचा उलगडा होतो. हे पत्र आणि या प्रश्नानंतरच्या प्रतिक्रिया याबद्दल तुम्हाला जे काय वाटतं ते जरूर सांगा. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा कमेंटमध्ये. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. जय शंभूराजे.